जय शिवराय. शिक्षण वाघिणीचं दूध आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. खरं आहे. ज्याला कायदा कळतो त्याला सत्ता नसली तरी चालते, कारण कायद्याची सत्ता असते, सत्याची सत्ता नसते. सत्ता बेकायदेशीर वागायला लागली तर कायदा आपलं काम करतो, म्हणून कायद्याचा अभ्यास पाहिजे. मित्र, हाच धागा धरत मी Harshwardhan Jadhav यांनी एक पिटिशन दाखल केलं होतं महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक आयोगाकडे की महाराष्ट्र राज्यामध्ये जी महावितरण कंपनी चालते ती कंपनी कायद्याप्रमाणे वीज देत नाहीये आणि म्हणून बिल भरण्याच्या ऐवजी त्यांनी आम्हाला नुकसान भरपाई दिली पाहिजे. आता ही गोष्ट महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक आयोगामध्ये कोर्टात चालली आणि शेवटी मित्रांनो आज ती मान्य झालेली आहे, त्याची ऑर्डर झाली आहे. म्हणजे थोडक्यात एवढं की महाराष्ट्रात कुठंही आता कोणालाही वीज बिल भरायची गरज नाही, कारण कायद्याप्रमाणे वीज दिलेली नाहीये आणि म्हणून ही वीज आता बिलाच्या ऐवजी नुकसान भरपाई आपल्याला देणार आहे. आणि म्हणून मी आज एकच गोष्ट सांगतो की आपल्या सर्व गोरगरीब माणसांच्या दृष्टिकोनातून एक खूप मोठी यशस्वी अशी लढाई आपण जिंकलेलो आहोत. आज मी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय शरद पवार साहेब, माननीय राज ठाकरे साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, विशेष करून माजी ऊर्जा मंत्री नितीन राऊत जे म्हणत होते काय फुकट वीज देऊ का, यांना सगळ्यांना मी आज एकच सांगतो, साहेब आपण महाराष्ट्रासाठी भरपूर केलं, आता महाराष्ट्राच्या जनतेने आपल्यासाठी काहीतरी केले. आता आपणही बारामती, ठाणे, नागपूर इकडे आता वीज बिल भरू नका, आम्ही त्याची काळजी घेतलेली आहे. धन्यवाद.